मासाहेब आम्हाला माफ करा, विसरून गेलो इतिहास आम्ही, विसरून गेलो पराक्रम, डोक्यात पाणी झालंय त्याची तेवढी वाफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा. ज्यांनी शहाजींचा वसा घ्यायचा तेच बोंबलत हिंडत आहेत, घराघरातल्या जिजाऊ सासवासोबत भांडत आहेत. हे सारे बदलण्यासाठी कुणातही टाप नाही, तुम्ही तेवढी टाप करा. मासाहेब आम्हाला माफ करा. आज घराघरातला जीवा शिवाजी व्हिडिओ गेम खेळतो आहे, जंक फूड खाऊन खाऊन टीव्ही समोर लोळतो आहे, घराघराचा कार्टून शो होत आहे, तो बॅड शो तेवढा फ्लॉप करा. मासाहेब आम्हाला माफ करा. केस तेवढे वाढलेले पण पोकळ मात्र मस्तक आहे. फार थोडी घरं सापडतील जिथे मुलांसाठी पुस्तक आहेत. आम्ही पापाचेच वाटेकरी, होईल तेवढे पाप माफ करा. मासाहेब आम्हाला माफ करा. अहो किती कष्ट घेतले असतील शहाजी राजांनी, मा जिजाऊ साहेबांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवण्याकरता. म्हणून महाराज म्हणतात की धन्य माता पिता तयाची या. ज्यांना आपल्या आयुष्यामध्ये आपलं खरं हित काय कळलं, ज्यांनी स्वतःसाठी न जगता संपूर्ण आयुष्य स्वराज्यासाठी अर्पण केलं, अशांच्या आई वडिलांना तुकाराम महाराज धन्यता देतात. मग आई वडिलांना धन्यता देण्याकरिता कुळात जन्माला विसरलात. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. मग कुळात जन्माला आलेला मुलगा आणि कुळात जन्माला आलेली ती मुलगी ही सात्विक असली पाहिजे. कशी असली पाहिजे? सात्विक असली पाहिजे. आणि ती सात्विक असल्यानंतर त्याच्या जन्माला आल्याचं कौतुक, त्याचा आनंद हा या समाजाला होतोच, पण त्याचबरोबर देवाला सुद्धा होतो. तयाचा हरिक वाटे देवा. पण मुलगा कसा असला पाहिजे? देवाला त्याचं कौतुक वाटण्याकरिता तो मुलगा त्या पात्रतेचा असावा लागतो. पण त्याच्याच विरोधात तुकाराम महाराज असंही सांगतात, व्याली कुऱ्हाडीचा दांडा वरकना घाली तोंडा. काही काही मुलं हे कुऱ्हाडीच्या दांड्याप्रमाणे असतात असं तुकाराम महाराज म्हणतात. मग कसे असतात? एक लाकूड तोड्या जंगलामध्ये लाकूड तोडण्याकरिता निघालेला असतो, त्याच्या खांद्यावर कुऱ्हाड असते, पण त्या कुऱ्हाडीला लाकूड लावलेलं नसतं, दांडकं लावलेलं नसतं. त्याला बघताच तर जंगलातली झाडे भीतीने थरथर कापू लागली. त्यावेळेस त्यातल्या एका झाडाने प्रश्न विचारला, का रे काय झालंय तुम्हाला, एवढं घाबरण्याचं कारण काय मला कळेल? त्यावेळेस ते झाडं म्हणले, अरे वेडा आहेस का, एवढा मोठा लाकूड तोडा तुला समोर दिसतोय, त्याच्या खांद्यावर तुला कुऱ्हाड दिसतीये आणि तू आम्हाला कारण विचारतोय की तुम्ही घाबरताय का?
तो म्हणला, अरे वेडा, मी नाही वेडे, तुम्ही आहात. एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या लाकूड तोड्याकडे फक्त कुऱ्हाडच आहे, पण जोपर्यंत आपल्यातलीच एक जात त्याला जाऊन मिळत नाही तोपर्यंत तो आपलं काहीही वाकडं करू शकणार नाही. ज्या वेळेस आपल्यातली एक जात त्याला जाऊन मिळेल त्यानंतर तो आपला घात करू शकतो. मग आता तुम्हीच सांगा, कुऱ्हाडीला जो दांडा असतो तो लोखंडाचा असतो का, सोन्याचा असतो का, चांदीचा असतो, कशाचा असतो? लाकडाचा असतो. मग तुकाराम महाराज एवढ्या कठोर भाषेत बोलतात, व्याली कुऱ्हाडीचा दांडा वर कणा घाली तोंडा. जो आपल्यांचाच घात करतो असा नास्तिक मुलगा जर कुळामध्ये जन्माला आला असेल तर त्याच्या आईने जन्मल्याबरोबर त्याच्या तोंडामध्ये वर घालून त्याला मारून टाकलं पाहिजे. वर कणा घाली तोंड. आता वर म्हणजे काय? वर वर नाही हो माझ्याकडे बघा, वर म्हणजे काय? नाळ. पूर्वीच्या काळामध्ये त्याला वर म्हणायचे, आजीला माहित असेल. ज्या वेळेस आईच्या पोटामध्ये एखादं बाळ असतं त्यावेळेस आईने खाल्लेलं अन्न ते बाळापर्यंत सप्लाय करण्यासाठी ज्याला ती पाईपलाईन म्हणतात, तुम्हाला समजण्यासाठी तोपर्यंत आपण त्याला पाईपलाईन म्हणू, त्याला वर असं म्हणतात. मग तुकाराम महाराज म्हणतात, जर कुळामध्ये असा मूर्ख मुलगा जन्माला आला असेल जो आपल्यांचाच घात करतो तर त्याच्या आईने जन्मल्याबरोबर त्याच्या तोंडात वर घालून त्याला मारून टाकलं पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.